नमस्कार. वाशिम येथील संविधान समूहाच्या महिलांचा कौतुकास्पद उपक्रम. वाशिम येथील चर्चेमध्ये खुल्या असलेल्या जागेवरती फळांच्या व फुलांच्या झाडाचे वृक्षारोपण करून आगळा वेगळा संकल्प दिवस साजरा केला. या महिला पर्यावरण रक्षक, वृक्षप्रेमी, वन्य प्राण्यावर व पक्षावर आपल्या कार्यातून जिव्हाळा निर्माण करतात. उन्हाळ्यामध्ये त्यांनी चिमणी पाखरांसाठी पिण्याच्या पाण्याची झाडावरती पानवटे बांधून व्यवस्था केली व त्याच ठिकाणी त्यांना खाऊची सुद्धा व्यवस्था केली. गोरगरीब जनतेला ते अन्न, वस्त्र व गरजू वस्तू देऊन आगळे वेगळे उपक्रम घेत असतात. एखाद्या सामाजिक कार्यामध्ये अन्नदान सुद्धा करतात. अशातच पावसाळा सुरू झाला त्यावेळेसपासून त्या वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करत आहेत. त्यांनी आपल्या अंगणामध्ये छोटे छोटे वृक्ष संगोपन तयार करून छोटीशी त्यांनी त्यांच्याच अंगणामध्ये वृक्षवाटिका तयार केली आहे. त्यामधून त्या भेट म्हणून शाळेतील मुलांना एक वृक्ष भेट देऊन शाळेमध्ये वृक्ष लावण्यासाठी प्रवृत्त करतात. सोबतच जे कोणी पाहुणे मंडळी किंवा जन्मदिवस असेल अशा वेळी भेट म्हणून ते एकमेकांना वृक्ष देत असतात. अतिशय कौतुकस्पद उपक्रम त्या नेहमी करत असतात. आज वाशिम येथील चर्चमध्ये फळांची व फुलांचे 100 वृक्षारोपण करून त्यांनी आज एक संकल्प दिवस म्हणून त्यांनी साजरा केला. यावेळी जया भालेराव, सुकेशिनी दवणे, किरण पुंडगे, रेखा भालेराव, नंदा इंगळे, मनीषा मयंकर, नंदा दवणे, रोहिणी चांदेकर, स्वाती बनसोड, जिजाबाई कांबळे, पुष्पा कांबळे, रेखा बनसोड, वृंदा कांबळे यावेळी उपस्थित होत्या.